नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू होणार आणि या खरीप हंगामामध्ये जे शेतकरी कापूस बियाणं लावतात त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा. महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतीतील नवनवीन प्रयोग आणि विज्ञान आधारित संशोधनाच्या जोरावर आता कोरडवाहू भागातील ज्या शेतकऱ्यांना पाणी जास्त नसतं अशा शेतकऱ्यांसाठी आता एक महत्त्वाची बातमी. अकोला जिल्ह्यातील पैलपाडा येथे राज्य बियाणे महामंडळाच्या संशोधन केंद्रामध्ये विकसित करण्यात आलेले महा बीटी BG 2 हे नवीन बीटी संकरित कापूस वाण आता शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये दाखल झाले आहे. उत्पादन क्षमता आणि हवामान बदलांच्या तोंड देणारे हे वाण शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी ठरणार आहे का? कारण की ज्या पद्धतीने एकरीसाठी उतारा बसायला पाहिजे, कमीत कमी 10 ते 15 क्विंटलचा उतारा हा कापसासाठी बसायला पाहिजे, तेवढा बसत नाही. त्याला त्याला भरपूर अशी कारण आहे. त्याला पावसाचं कारण आहे, त्याला जमिनीचं कारण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कारण असतं ते कुठलं बियाणं आपण यूज करणार, कुठलं बियाणं आपण वापरणार आणि त्याच धर्तीवर आता हे नवीन महाबीटी हे बियाणं आले. पैलपाडा येथील राज्य बियाणे महामंडळाच्या संशोधन केंद्रामध्ये आणि सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये विकसित करण्यात आलेल्या महाबीटी BG 2 या नवीन संकरित बीटी कापूस वाणचे शनिवारी अधिकृतपणे अनावरण करण्यात आले. कालच याचं अनावरण झालं आणि ते शेतकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यात आलेलं आहे. हा आपला काही कुठला प्रमोशन व्हिडिओ नाही किंवा आपल्याला त्या बियाणाचं काही नाही, फक्त शेतकऱ्यांसाठी ही माहिती. महाबीज 124 या नावाने या वाणाचे विपणन करण्यात आलेले असून हे वाण विशेषतः कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे, असा विश्वास आता महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर यांनी शेतकऱ्यांसाठी व्यक्त केला. कारण की शेतकऱ्यांची ज्या पद्धतीने उतारा बसायला पाहिजे तो उतारा बसताना दिसत नाही आहे. उत्पादन क्षमता कोरडवाहू भागासाठी नक्कीच वाढणार असल्याचं इथे त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. कापसाच्या पारंपरिक वाणांपेक्षा हे वाण उच्च उत्पादकता शेतकऱ्यांना देऊन कोरडवाहू भागांमध्ये कमी पावसातही अधिक उत्पन्न देण्याची क्षमता यामध्ये असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे सध्या हवामानातील अनिश्चिततेचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना हे जे काही नवीन वाण आहे हे फारच उपयोगी ठरणार असल्याचं त्यांनी याच्यामध्ये सांगितलं. जी की संशोधन तूरचं वाणही त्यांनी इथे शेतकऱ्यांना काढून दिलं आहे. कसं तर या कार्यक्रमामध्ये कापसाचं महाबीटी BG 2 हे व्यतिरिक्त तूर वाण म्हणजे MPV 106 देखील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला आहे. या वाणासोबतच देशामध्ये इतर राज्यातूनही मागणी वाढत असताना विशेषतः तमिळनाडू व कर्नाटक शेतकऱ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद या वाणासाठी मिळत आहे. पण महाराष्ट्रामधील शेतकरी हे आपलं जे काही गावरान तूर असते त्यालाच जास्त प्रेफरन्स देत असतात, कारण की ती तूर खायलाही चविष्ट असते आणि तिचं मार्केट व्हॅल्यू देखील चांगलं आहे. पण जर हे नवीन बियाणं जर जास्तच उत्पन्न देत असेल तर शेतकऱ्यांनी नक्कीच याला ट्राय करावं. मित्रांनो, अजून आपण खरीप हंगामाच्या धर्तीवर असे खूप काही महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत, त्यामुळे लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.